थांबा थांबा, स्ट्रॉबेरी शेतीची थोडी माहिती घेऊन जा.
कोणती व्हरायटी लावतोय आपण?
हे आता लावतोय पार्थेनोप व्हरायटी.
हा, हिला किती दिवसात फळ येतात?
हिला लागणीच्या नंतर 45 ते 50 दिवसात याला चालू होतं.
काय माल चालू होतो?
हा, माल चालू होतो.
होय.
अशा पद्धतीनं बेड तयार केले जातात.
हा, बेड किती फुटाची येते?
हे 4.25चं कांड टाकल्यानंतर नंतर 3.5चा बेड राहतो, अर्धा फूट 1 फुटाची बिदवी जाते ह्याच्यात.
हा, आणि हाईट काय आहे बेडची?
हाईट 1 फूट उंच.
1 फूट उंच. आता याला खत कुठलं टाकलेलं आहे सुरुवातीला लावताना?
हे शेणखत टाकलंय, परत गांडूळ खत, आणखीन रासायनिक खत नाही टाकलं थोडं. सेंद्रिय शेणखत, ब्राऊन गोल्ड वगैरे असे खत टाकले ते याला.
आता ही लागण झाल्यानंतर हिला भिजवणी करायची आणि भिजवणी केल्यानंतर 1-2 दिवसांनी किंवा 4-5 दिवसांनी कुठला पहिला डोस द्यायचा स्ट्रॉबेरीच्या रोपांना?
त्याला हुमिक वगैरे, हुमिकचे ह्याची ड्रिचिंग द्यावी लागते प्रथम लावल्यानंतर. काय हे हुमिक द्यावं लागतं, बुरशीनाशक सोडावं लागतं.
सोडावं लागतं. आणि फवारणी कुठल्या औषधाची करायची बाबा ढगाळ वातावरण झालंय?
ढगाळ वातावरण असलं की करप्याची वगैरे औषधं द्यावी लागतात, वर्ण स्प्रे. बाकी काय आहे?
बाकी काय नाही ना?